नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ऐका, शैक्षणिक क्षेत्रातलं जे शिकवण्याचं जे पुण्य आहे याच्यापेक्षा जे तुलनाच आपण पैशात करू शकत नाही. आज सनमडी शाळेमध्ये गेली सहा महिने, सात महिने किंवा पाच महिने असतील, अध्यापनाचं काम प्रामाणिकपणे नव्हे, जेवणाचा डबा सोबत घेऊन येतोय दादा. दहा फुटाचा अंतर आहे शाळेतून घरात. कोणी काय बोलेल का आणि मला नाव ठेवलं तर सगळ्या गावाला नाव बसेल. ज्या दिवशी माझ्या काम होणार नाही त्या दिवशी काम सोडेन, परंतु माझ्याकडे कोणी बोट करू नये ही प्रामाणिक इच्छा होती. आणि त्या इच्छेसाठी सर्वांच्या आग्रहाखातर मी अगोदर विरोधकांना विचारलं, सत्ताधाऱ्यांना विचारलं नाही. मला कारजगी घोलेश्वर कोळगिरी यांची मागणी होती, सर आमच्या गावासाठी अर्ज करा म्हणून. कारण इतक्या विरोधकांनी सांगितलं, सर तुम्ही जर इथं आला तर आपली गुणवत्ता नक्कीच सुधारेल. आणि दादा तिसरीचा मुलगा आज दहा मिनिटं इंग्रजीत इथं बोलतोय. तिसरीचा मुलगा पंधरा ऑगस्टला तुम्ही भाषण ऐकलं असेल, नवे नवे वीस वीस मिनिटं अर्धा अर्धा तास इंग्रजीत आमचं मुलं संवाद करतात. याचं एकमेव कारण या सर्वांना संघटित केलं, शिक्षकांना आधार दिला. ज्या शिक्षकावरती अन्याय झाला होता, अत्याचार होत होते, नवे नवे दहशत होती, ती दहशत सुद्धा थोडीशी बाजूला काढून त्यांना एकच सांगितलं, आपण प्रामाणिकपणे अध्यापनाचं काम करूया, नक्कीच गाव आपल्या पाठीशी राहील. आणि खरोखर गाव पाठीशी राहिलं. गावचं मी पुन्हा एकदा टाळ्यांच्या आवाजात आपण अभिनंदन करूया की शिक्षणाला चांगल्या गोष्टीला गाव पाठिंबा देतं. दोन तीन गोष्टी झालेल्या आहेत, शेवटच्या एका टप्प्याकडे येतो आणि माझं मी मनोगत, कारण जास्त वेळ झालेला आहे, जास्त न ताणता कमीत कमी वेळेत एकच काम करूया. आपण आपल्या लोकांना नक्की काय देता येईल, जाणीवा उणीवा याचा सर्वे या पंचक्रोशीत लोकांना घेऊन दादा मला ज्या वेळेला वेळ मिळेल म्हणण्यापेक्षा आठवड्यातून पंधरा दिवसातून येईन, फोन करेन, तुम्ही फक्त फॉलोअप द्या. आणि
आणि ह्याच विचाराला आपण सर्वांनी मगाशी सरांनी सांगितलंय की नक्कीच सर जोडीला तोडीला पैलवान नाही आहे. जे कोण किरकोळ पैलवान आता इकडून तिकडून उड्या मारतात, सगळ्यांनी मिळून निवडून दिलेला प्रतिनिधी आहे का नाही? आपल्या तालुक्यातले प्रश्न कोण मांडतंय? आपले प्रतिनिधी म्हणून आमदार विक्रमदादा आपले विधानसभेत सगळे प्रश्न मांडतात. विधानसभेत प्रश्न मांडणे म्हणजे चेष्टा नव्हे. ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा प्रश्न मांडलेले तुमच्या प्रोसिडिंग मध्ये येतात, तर विधानसभेत मध्ये मांडलेले प्रश्न ह्याचं साहेब सगळं रेकॉर्ड तयार होत आहे आणि त्या रेकॉर्ड प्रमाणे प्रशासनाला काम करावं लागतंय. विकास कामं तिथं सुचवली जातात, आमदारांचा विचार घेतला जातो. जिल्हा नियोजन असू दे, पंचायत समिती असू दे, जिल्हा परिषद असू दे, कुठल्याही माध्यमातून येणारा निधी राज्य शासन.
अण्णाराव पाटील सर यांच्या भव्य नागरी सत्काराच्या निमित्तानं या विचार मंचावर उपस्थित असणारे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर कैलास सनमडीकर साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे प्रदेश काँग्रेसचे डॉक्टर सेलचे सचिव डॉक्टर बगली, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे आमच्या सांगली जिल्हा मागास सेलचे अध्यक्ष, जत नगर परिषदेचे माजी नगरसेवक, माजी बांधकाम सभापती भूपेंद्र कांबळे, त्याचबरोबर या ठिकाणी या विचारमंचावर उपस्थित असणारे जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माजी सभापती बाबासाहेब तात्या कोळक, या ठिकाणी या विचारमंचावर उपस्थित असणारे सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष आणि जत तालुका काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष नाना शिंदे, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बिराजदार साहेब, दुसरे संचालक आणि सिद्धनाथचे सरपंच बिरजू शिंदे, त्याचबरोबर या विचार मंचावर उपस्थित असणारे सर्वच सन्माननीय व्यासपीठ आणि आजचे सत्कार मूर्ती सन्माननीय अनाराय पाटील, मी प्रथम सांगली कृषी सांगली काँग्रेस कमिटीच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि त्याचबरोबर या गावचे सुपुत्र माजी पंचायत समितीचे उपसभापती ज्याने आत्ताच या कार्यक्रमाच्या निमित्तानं काँग्रेस पक्षात त्यांनी प्रवेश केला, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर त्यांची सर्व टीम आणि मायथळचे गावचे सगळे सुपुत्र ज्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला त्यांचं मनापासून काँग्रेस कमिटीच्या वतीनं मी त्यांचं स्वागत करतो. आणि या गावला गावाला एक वैचारिक आहे. हे गाव पहिल्यापासून कैलासवासी सनमडीकर काकांच्या एक वैचारिक विचारानं चाललेलं गाव आहे. आता एकीकडं इथं आल्यानंतर पाटील सरांनी खास करून उल्लेख केला की पोस्टरबाजीचा. सर, पोस्टरबाजीवर लई लक्ष देऊ नका. आपल्या तालुक्यातली जनता सुज्ञ आहे. कोण झुंडशाही, कोण गुंडशाही आणि कोण वैचारिक विचारानं जाणार आहे ही या तालुक्यातली जनता चांगली जाणते.
आणि एक चांगल्या विचारानं, आणि या चांगला विचार जर कोण देणार असेल तो तो फक्त कोण देऊ शकतं? काँग्रेस पक्षच देऊ शकतो. कारण या तालुक्यात ज्या पद्धतीनं कैलासवासी सनमडीकर काकांनी काँग्रेसच्या पक्षाच्या माध्यमातून एक विकासात्मक काम केलं होतं, पाण्याबरोबर रस्त्यावर रस्त्याची जी काही पहिली अवस्था होती ती पहिल्यांदा सनमडीकर काकांच्या काळात झालेले रस्ते, त्याच्यानंतर आत्ताच आपल्याला रस्ते चांगले होताना दिसत आहेत. आणि हे कोणत्या पक्षाच्या माध्यमातून होत आहे? ते काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून होत आहे. हेही आपण सगळ्यांनी या ठिकाणी जाणलं पाहिजे की कोण काय बोलतोय. आता काही ठिकाणी सरांनी प्रामुख्यानं उल्लेख केला की गुंडशाहीचा, सर जशाच तसं उत्तर दिलं तर काय होऊ शकतं हे आपण या जत तालुक्यानं अगदी जवळून बघितलेलं आहे. कारण आता डॉक्टर साहेब या विचार मंचावर आहेत. ज्यावेळेस मी राजकारणाची सुरुवात केली त्यावेळेस मी पहिल्यांदा सर मी एकटा जाऊन त्या कोणत्या बोबलादमध्ये उभा राहत होतो. पहिल्यांदा दोन वेळा उभारलो, कोणीही आलं नाही. तिसऱ्यांदा उभारलो, चौथ्यांदा उभारलो, एक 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 जशी जॉईन झाली. कारण एक आहे की आपल्या माध्यमातून समोरच्या सर्वसामान्य व्यक्तीला कुठंतरी विश्वास आला पाहिजे की आपल्या पाठीमागं कोणतरी आहे, आपल्या अडीअडचणी जाणून घेणारं कोणतरी आहे. आणि अशा पद्धतीचा विश्वास या निमित्तानं तुमच्या स्वरूपात तुमच्या टीमला सर आहे, म्हणून तर आज या ठिकाणी या जिल्हा परिषद गटातील सगळीच लोक या ठिकाणी आज उपस्थित आहेत. हे कसं कशाचं द्योतक आहे सर? तुमच्यावर असलेला विश्वास आणि खास करून तुमच्या टीमनं जे काही एकत्रित मांडण्याचा प्रयत्न केलाय त्याचा आज या ठिकाणी द्योतक आहे. त्यामुळं सगळ्यात मेन महत्वाचं, आज इथं आल्यानंतर तुमच्या पाठीमागे असणारी शिक्षक टीम आज पक्षाच्या कार्यक्रमाला उभी राहते. खास करून आमचे संभाजी जगताप सर, त्यांनाही माहिती आहे, त्यांना विचारावं. त्यावेळेस माझ्यावर फोनवर बोलायचे सगळे, पण समोर कोणी यायला तयार व्हायचं नाही, अशी परिस्थिती असायची. सर खरं आहे की नाही? त्यामुळं जास्त न बोलता या तालुक्याच्या विकासात्मक आपण भर देऊया आणि या विकासाच्या माध्यमातून या सर्वसामान्य तालुक्यातल्या जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करूया. एवढंच या निमित्तानं मी आपल्याला अभिवचन.